आणि त्यांना सात वाजता आकडेवारी जाहीर करावी लागते आणि त्यानंतर मग कालांतराने ती सगळी आकडेवारी अपडेट होते मला असं वाटतं की आता याच्यावर आक्षेप घेणं एमवर आक्षेप घेतला सुप्रीम कोर्टाने तो फेटाळून लावला आता हारल्यानंतर काय बोलायचं याची तयारी चाललेली आहे आणि म्हणून हा आक्षेप घेतला जातो आणि पहिली गोष्ट तर अशी आहे की चंद्रकांत दादांनी त्यांच्या वक्तव्याच्या संदर्भात खुलासा केला आणि मी देखील सांगितलं की या ठिकाणी मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याकरता आम्ही निवडणूक लढतोय आणि शरद पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टी अशा प्रकारची किंवा सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी अशा प्रकारची निवडणूक नव्हतीच ही निवडणूक मोदीजी वर्सेस राहुल गांधी निवडणूक आहे त्यामुळे याच्यामध्ये या ठिकाणी सुप्रियाताई जर निवडून आल्या तर राहुल गांधींकडे बसणार आहेत सुनेत्राताई आल्या तर मोदीजींजवळ बसणार आहेत किंवा मोदीजींना त्या ठिकाणी समर्थन देणार आहे ते पवारसाहेब आलेच कुठे हा असं आहे याचिका आमच्या सर्वांकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महायुतीच्या सरकारने जो निर्णय घेतला होता या ठिकाणी औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर करणे आणि उस्मानाबादचं नामकरण धाराशिव करणे आणि त्याला केंद्र सरकारने तात्काळ मान्यता देखील दिली होती त्याच्या विरुद्ध ज्या काही याचिका होत्या त्या याचिका फेटाळल्या गेल्या आहेत आणि आता हे पूर्णपणे छत्रपती संभाजीनगर आणि ते धाराशिव म्हणून या ठिकाणी एस्टॅब्लिश झाला आहे स्वप्न पूर्ण केलं खरं तर मी असं म्हणेन की मूळ स्वप्न हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं होतं याचं नाव संभाजीनगर झालं पाहिजे त्यामुळे त्यांचं स्वप्न आणि त्यासोबत छत्रपती संभाजींना मानणाऱ्या करोडो करोडो लोकांचं हे मत होतं की ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी देव देश आणि धर्मासाठी आपलं बलिदान दिलं त्यांचं नाव या भूमीला मिळालं पाहिजे कारण त्यांच्यामुळेच औरंगजेबाला वीस वर्ष या ठिकाणी लढल्यानंतर देखील याच ठिकाणी कबरीमध्ये जावं लागलं पण या मराठी मुलकावर आणि हिंदुस्तानवर तो कब्जा करू शकला नाही कोर्टाचा निकाल हा योगा योगायोगावर शंका व्यक्त केली असे काही नाही मला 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 असं वाटतं हा याचं उत्तर आम्हाला द्यायची आवश्यकता नाही आहे हा कोर्टाचा अवमान आहे त्यामुळे याची योग्य दखल कोर्टाने घेतली मुख्यमंत्री असं म्हणाले की औरंगाच्या थडग्यावर विरोध करणाऱ्यांनी आता जाऊन फुलं व्हावी आणि शिवसेनेचं उद्धव ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की हिंदू मुस्लिमांमध्ये वाद करण्यासाठी असली वक्तव्य करत आहेत आणि ते तक्रार करणार आहे याची निवडणूक मला असं वाटतं ही बदललेली उबाठा तुम्ही बघा ही कशी सेडो सुडो सेक्युलर झाली आहे हे देखील आपण आता पाहू शकतो कालपर्यंत काय बोलत होते आणि <laughs> आता आज काय बोलतायत मतान करता इतकी लाचारी उद्धव ठाकरेजींनी आणि त्यांच्या उभाठाने या ठिकाणी स्वीकारलेली आहे खरं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी असते तर त्यांनी यांना कधीच माफ केलं नसतं